तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Green farm agro या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केल्यास योग्य भाव मालाला मिळू शकतो. तर हे पीक हे फ्लावर गोबीचे, हे तुम्ही बघू शकता. गोबी आपण आज लागवड केलेली आहे, म्हणजे लागवड आपण तशी काल केलेली आहे, पण आज आता स्प्रिंकलरनं आपण पाणी सोडल्यामुळे हे पीक आज झणझणीत असे उभे राहिले. बघा, तुम्ही बघू शकता. तर हे पीक तुम्ही फेब्रुवारीमध्ये लागवड केल्यास निश्चित तुम्हाला चांगला दर मिळू शकतो. हे बघा, हे आपण लागवड फार केलेली पलीकड ते लागवड होणार आहे. तर आता ही फेब्रुवारी महिन्यात लागवड केल्यानंतर हे 3 महिन्यानंतर पीक मिळते आपल्याला. तर 3 महिन्यानंतर मला 30 ते 40 रुपये मिळू शकतो. तर हे गोबी आपण लावली फेब्रुवारी पहिल्या 15 वाड्यात लागवड केली तर निश्चित आपल्याला चांगला दर मिळू शकतो. तर शेतकऱ्यांनो, यूट्यूबला तुम्हाला बरेच जण असे मिळतील की हे पीक लावा, ते पीक लावा, याच्यात एवढा त्याच्यात एवढा नफा. तर हे फक्त तुम्हाला सांगतात, पण नाही, खरंच तुम्हाला जर कमी कालावधीमध्ये जास्त पीक पैसा कमवायचा असेल तर आपण गोबी हे फ्लावर हे पीक जरूर लावा. तर लागवडीसाठी फेब्रुवारीचा पहिला पंधरवाडा व्यवस्थित राहील. तर लागवडीसाठी लागणारे रोप आपण आपल्या जवळच्या नर्सरीत किंवा आपण घरी पण तयार करू शकतो. आम्ही हे रोप घरी तयार केलेले आहे. तुम्हाला रोपाची क्वालिटी बघा, तुम्हाला रोप दाखवतो आम्ही कसल्या प्रकारे तयार केलेले आहे. तर तुम्ही हे रोप बघा, अशा प्रकारे आम्ही घरच्या घरी रोप तयार करतो. हे बघा, हे 2 बारे फुलगोबीचे होते, आता हे पूर्ण पानगोबीचे तुम्ही बघू शकता. हे बघा, आज हे आता 4 बारे लागवड झाली, हे 4 आणि ते 2 असे करून 6 बारेची लागवड झालेली आहे कंप्लीट. तर योग्य मार्गदर्शनाने खत व्यवस्थापन जर आपण बरोबर केले तर निश्चित आपल्याला कमी जागेत जास्ती पैसा राहील. त्यासाठी खताचं मॅनेजमेंट, औषधी हे योग्य बरोबर घ्यावं लागते. हे बघा तुम्ही रोप क्वालिटी बघा रोपाची, हे बघा एक नंबर क्वालिटी आहे. निश्चित तुम्ही फेब्रुवारीला लागवड केल्यास तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतील. तर शेतकरी मित्रांनो बघा, तर अशाच नवीन नवीन पिकांसाठी माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओला, नवीन व्हिडिओसोबत, नवीन पिकाबरोबर. धन्यवाद.